आटपाडी नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोचली आहे. प्रचाराचा वेग वाढत असून उमेदवाराकडून महत्त्वाच्या विकास कामाची आश्वासने दिली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे थेट उमेदवार यू टी जाधव यांनी कालच आटपाडीच्या ऐतिहासिक शुकओढ्याला गतवैभव परत मिळवून देण्याचं आणि मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करण्याची संकल्पना मांडली. प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी ओढ्याचा विकास हा त्यांच्या अजेंडातील प्राधान्याचा मुद्दा असल्याचं स्पष्ट केलं.
नक्कीच आता आटपाडी नगरपंचायतचा नगराध्यक्ष उमेदवार म्हणून हे आटपाडीच्या ऐतिहासिक ठेवा आणि ऐतिहासिक वैभव असणारा एक निसर्ग निसर्ग निर्मित असणारा हा एक ठेवा म्हणजे आटपाडीचा शुक्रवाड आहे. तर याचं आटपाडी तलावापासून त्यानंतर तो तसा शेखदार मळा असेल, आंबेबन मळा असेल, त्यानंतर जो बायपास रोड आहे तिथून तसाच या पंच परमेश्वराच्या मंदिरापासून गदिमा पार्कपासून असाच हा आटपाडीच्या मुख्य बाजारपटांगणाच्या शेजारून पुलाच्या खालून खाली इकडं सांगोला चौक आणि तसाच सागरमाळ नंबर आणि खाली पांढरेवाडी असा सर्वसाधारण सहा ते सात किलोमीटर लांबीचा हे वडा क्षेत्राची लांबी आहे. आणि नक्कीच जर आता आपण इथं पाहाल तर इथं सर्वसाधारण एक दोनशे मीटर पर्यंतचा त्याची रुंदी आहे आणि इथं याच्या विरुद्ध दिशेला पाहिलं तर ही रुंदी कुठे जर खुली कमी झालेली दिसत्या. म्हणजे ही निसर्गाने दिलेला हा जो ठेवा आहे याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि याच्यामध्ये आता बघितलं हे जे पाणी आहे, पानकणीस आहेत, हे घाणीचं साम्राज्य आहे. तर नक्कीच एक नगराध्यक्ष पदावरती जर मला जनतेनं संधी दिली तर या शुक्रवड्याची खोलीकरण असेल, स्वच्छताकरण असेल आणि रुंदीकरण असेल हे राबवून त्याच्याच बाजूला एक घाट म्हणजे घाटासारखा एक वैभव प्राप्त करून देऊन त्याच्याही बाजूला स्ट्रीट लाईट उभा करून एक लोकांना वॉकिंगचा ट्रॅक सुद्धा आपल्याला निर्मिती करता येईल. म्हणजे आटपाडीच्या सौंदर्यात या निसर्गानं दिलेल्या ठेव्यात भर घालण्याचा नक्कीच आमचा प्रयत्न राहील.
आणि त्यानंतर केवळ एकाच दिवसात आज भाजपच्या प्रचारसभेत बोलताना आमदार गोपीचंद पडळकरांनी या संकल्पनेला थेट पाठिंबा देत मोठी घोषणा केली. त्यांनी सांगितलं, नगरपंचायतीत भाजपची सत्ता आली तर शुक ओढ्याला सुशोभीकरणासाठी आवश्यक निधी आम्ही उपलब्ध करून देऊ. हे काम तातडीने हाती घेतलं जाईल.
शुक्र ओढा आहे, काय परिस्थिती आहे ओढ्याची? तुम्ही नगराध्यक्ष करा यू.टी. जाधव सरांना. पाच पंचवीस कोटी रुपये आम्ही आणतो आणि शुक्र ओढा असा सजवून घेतो, त्याचं सुशोभीकरण करून घेतो. त्या ओढ्या पात्रावरती लोक संध्याकाळी बसायला आणि फिरायला आली पाहिजे, अशी व्यवस्था या ओढ्या पात्रावर करून घेतो.
आता काय तिथं गारवे, आता काय तिथं कांगा, आता काय तिथं मसर, आता काय तिथं डुकरं, काय तिथं? आताची परिस्थिती हीच आहे ना. धक्के साठले, मच्छर झाले, डास झाले, काय परिस्थिती आहे? हे बदलायचं असेल तर आपली लोक तुम्ही निवडून द्या, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
यामुळे कार्यकर्त्याच्या हाकेला वरिष्ठ नेत्याची मिळालेली ही साथ आज आटपाडीत चर्चेचा विषय ठरली आहे. पूर्वी आटपाडी गावचं पिण्याचं पाणी याच शुक ओढ्यातून मिळत असे, पण नळ पाणी योजनेनंतर गटार पाणी मिसळू लागल्याने या ओढ्याचं स्वरूप पूर्णपणे बदललं. आज ओढापात्र अस्वच्छ दिसत असून स्वच्छता आणि सुशोभीकरणाची गरज अधिक तीव्र जाणवते. यू टी जाधव यांनी मांडलेली संकल्पना आणि आमदार पडळकरांनी दिलेला तातडीचा पाठिंबा या दोन्ही गोष्टीमुळे शुक ओढ्याच्या पुनरुज्जीवनाला आता वेग मिळणार अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. पक्षाचे उमेदवार आणि नेते एकाच विकासकामावर लक्ष केंद्रित करत असल्याने आटपाडीकरांमध्ये यंदा निवडणुकीबद्दल आशावाद वाढताना दिसत आहे.